आम्हाला आज निवडणूक आयोगाकडनं अंगठी हे अधिकृत चिन्ह भेटलेलं आहे आणि ही अंगठी घेऊन आम्ही ह्या जालना लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या रिंगणात उतरलेलो आहे आणि आमचा पक्ष जसं मी पहिल्यांदा पण सांगितलं होतं की हा जालन्यातून आमच्या पक्षाचं उद्गम झालेला आहे की ओबीसी बहुजन पार्टी ही ओबीसी एल्गार मोर्चातून जन्म आलेली आहे आणि आमचा उद्देश ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण करणं ओबीसी जनग जात आहे जनगणना करणं आणि धनगर आरक्षणाचा मुद्दा असेल ह्या सर्व मुद्द्यावर आम्ही या निवडणुकीच्या रिलांगणात उतरलेलो आहे तर ह्या आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की आम्ही हे ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण तर करणारच आहे पण ह्या जालन्याचा विकाससुद्धा आम्ही करणार आहे आणि आमची लढाई तुम्ही जसं विचारलं तसं रावसाहेब दानवे साहेबांसोबत आहे पण मला नाही वाटत की ते ओबीसीच्या जे जनता आहे त्यांच्या आक्रोश किंवा जे दे, त्यांचं हे इच्छा आहे आणि ही जी ओबीसीची लाट आहे सुप्त लाट आहे तिच्यासमोर ते टिकते ना असं मला वाटत नाही आणि विजय आमचा निश्चित आहे